नुकत्याच भाजपच्या कोर कमिटीच्या बैठकीत भारतीय जनता पार्टीचा गटनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा शिक्कामोर्तब होताच बदनापूर मतदारसंघात भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केलाय. छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून फटाक्यांच्या आतिषबाजीत आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय.
इथं सेंट्रल हॉलमध्ये नुकतीच भारतीय जनता पार्टीची गटनेत्याची नियुक्ती झालेली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झालेले आहे. माझ्यासोबत भाऊ, काय सांगसाल, आज गटनेते यांची नियुक्ती झालेली आहे?
आज आमचा म्हणजे आनंदाचा दिवस. मागच्या वेळेस आमचे 105 आमदार होते, पण आम्हाला तो चान्स मिळाला नव्हता. आज आमचे 132 आमदार आणि 6 पक्ष आलेले आहेत. त्यामुळे आज आमचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबच होतील आणि आज मनातला मुख्यमंत्री जनतेचा झालेला आहे.
मी पुन्हा येईन हा विषय पुन्हा समोर आलेला आहे, काय सांगा?
हो, तो त्यांनी जे वचन दिलं होतं, जनतेने त्यांचं वचन पूर्ण केलं आणि जनतेने त्यांना पुन्हा चान्स दिलेला आहे.
काय सांगसाल, देवेंद्र फडणवीस यांच्या नावाच्या आज गटनेता म्हणून शिक्कामोर्तब झालेले आहे?
फडणवीस साहेब हे आमचे नेते आणि जे 2024मध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली जे इलेक्शन लढलं, हा त्याला जनतेने, हा जनतेचा विजय, त्यांनी जनतेचे त्याच्यावर मनावर राज्य केलं नाही म्हणून ते पुन्हा आले 100.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur, Jalna.